आज सांगली जिल्हा पान असोसिएशन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा देऊन जयश्री पाटील यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निर्धार संघटनेच्या वतीने करण्यात आला. सांगली शहरामध्ये गेल्या 50 वर्षापासून छोटे छोटे व्यवसाय करून आपली व आपल्या कुटुंबाची उपजीविका हे खोकीधारक चालवत आहेत. अशा या खोकीधारकांच्यावर सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेची अतिक्रमणाच्या नावाखाली कायम टांगती तलवार होती. अशा वेळेला माजी मंत्री कैलासवासी मदनभाऊ पाटील यांनी या खोकीधारकांच्या प्रश्नाकडे लक्ष घालून खोकीधारकांचे कायमस्वरूपी नगरपालिकेच्या पक्क्या गाळ्यामध्ये व्यवसायांचे पुनर्वसन करून दिले. त्यांचा व त्यांच्या कुटुंबियाचा उदरनिर्वाह हा प्रश्न मार्गी लावला. म्हणून आमची संघटना मदनभाऊ यांना आदरांजली म्हणून जयश्री पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभी राहणार असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.